नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण विठ्ठल भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरचे महत्त्व आणि त्याचे वैशिष्ट्य जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील सोलापूर शहराच्या पश्चिम बाजूला भीमा नदीच्या काठावर वसलेलं एक तीर्थक्षेत्र आहे. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्यदैवत, दीनदुबळ्यांचा कैवारी, सगळ्यांची विठूमाऊली म्हणजे पांडुरंग यांच्या वास्तव्याचे ठिकाण. पुराणापासून या पंढरपूरला काही नावांनी ओळखले जाते. जसे पांढरीपूर्ण, उंदरीपूर, पंढरीचे आणि संतांच्या काव्यात पंढरी संतांनी याची तुलना तर थेट वैकुंठाशी केली आहे. जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे हे पेठ भूमीवरी हे वैकुंठ तर. संत बहिणाबाईंच्या शब्दात पंढरीसारखे. या पंढरपूर क्षेत्राबद्दल आज आपण पाहणार आहोत. पंढरपूरला आल्यावर वारकरी प्रथम चंद्रभागेत स्नान करतो. पंढरीचा वारकरी चंद्रभागेत स्नान आणि दर्शन विठोबाचे असा विधी आहे. भीमा नदी इथे चंद्राकार वाहते म्हणून तिला इथे चंद्रभागा म्हणतात. चंद्रभागेच्या वाळवंटात भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. त्याच्यासमोर लोहदंड तीर्थ आहे. तिथं स्नान केल्याने पुण्य प्राप्त होतं. त्यामुळे तिथे भरपूर गर्दी असते. वाळवंटात अनेक संतांच्या समाध्या आहेत. पुंडलिकाचं दर्शन करून महाद्वार घाटानं वारकरी महाद्वारात येतात. मंदिराच्या बाहेर संत चोखामेळांची समाधी आहे. संत नामदेवांनी मंगळवेढ्यावरून त्यांच्या अस्थी आणून विठ्ठलाच्या आदेशावरून मंदिराच्या द्वारात ही समाधी बांधली. तेथे नमस्कार करून मग वारकरी मंदिराच्या पायऱ्या चढू लागतात. पहिल्या पायरीला नामदेव पायरी म्हणतात. इथे नामदेवांच्या घरातील चौदा लोकांनी समाधी घेतल्याची कथा सांगितली जाते. इथे संत नामदेवांचा पितळी मुखवटा आहे. त्याला नमस्कार करून भक्त पायऱ्या चढून मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करतात. हा सभामंडप लाकडी असून उंच व भव्य आहे. त्यात दगडी दीपमाळ, गरुड, हनुमंत, दत्त यांची मंदिरे आहेत. समर्थ रामदासांनी प्रतिष्ठापित केलेला उभा मारुती आहे. तसंच संत प्रल्हाद महाराज बडवे यांची समाधी असून प्रवेशद्वारावर नगारखाना आहे.
तिथून वारकरी पायऱ्या चढून विठ्ठलाच्या हेमाडपंथी दगडी मंदिरात येतो. तिथं एका खांबाला चांदी मढवलेली आहे. त्याला गरुड खांब म्हणतात. या खांबाला भक्त आलिंगन देतात. त्याच्याच शेजारी गोल शिळा आहे. तिला रंगशिळा म्हणतात. संत नामदेव उभे राहून तिथं उभे राहून कीर्तन करीत असत. त्याच्या छतावर सुंदर व रेखीव मूर्ती आहेत. तिथून वारकरी आतल्या चौखांबी मंडपात जातो. तिथं प्रवेशद्वारावर पुन्हा जय-विजय आहेत. उत्तरेला संत भानुदास महाराजांची समाधी आहे. आतल्या मंडपात उत्तरेला शेजघर आहे व आत गाभारा आहे. त्यात चांदीने मढवलेल्या सिंहासनावर मेघडंबरीत श्री विठ्ठलाची सुंदर मूर्ती कमरेवर हात ठेवून उभी आहे. कंटाळवाणा प्रवास, तासनतास रांगेत उभा राहून श्रमलेला भाविक जेव्हा विठ्ठलासमोर नतमस्तक होतो तेव्हा त्याचा सारा थकवा एका क्षणात नाहीसा होतो. त्याच्या अंगावर रोमांच उभारतात. भक्तिरस उचंबळतो व नेत्र पाझरू लागतात. संतांची वाणी अनुभवाला येते. तुझे पायी सुख सर्व आहे. आचार्य विनोबा भावे सुद्धा अश्रू ढाळीत भावविभोर अवस्थेत पांडुरंगापुढे उभे होते. समोर सावळ्या विठ्ठलाचे ध्यान दिसते. कमरेवर हात ठेवलेला विठुराया युगे अठ्ठावीस विटेवरी याच विटेवर उभा आहे. दीनांचा दयाळू आणि योगी दुर्लभ असलेल्या विठुरायाची मूर्ती स्वयंभू अशी वालुकामय शिळेची आहे. मस्तकी शिवलिंगाच्या आकाराचा मुकुट, कपाळी चंदनाचा टिळा आणि मकर कुंडले, गळ्यात कौस्तुभमणी, पाठीवर शिंकी, हृदयस्थानी श्रीवत्सलांछन, दोन्ही दंडावर अंगद असून मनगटावर मणिबंध आहे. उजव्या हातात कमळाचे देठ तर डाव्या हातात शंख आहे. छातीवर भृगु ऋषींनी पादस्पर्श केलेली खूण, कमरेला वस्त्र आणि वस्त्राचा शोभा पावलापर्यंत आहे. डाव्या पायावर मृतकेशी नावाच्या दासीने बोट लावलेली खूण आहे तर पायाखाली दगडी वीट आहे. असे हे विठ्ठलाचे सगुण रूप आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवीच शिकला लोकलिया विटेवर, तो आपल्याला सखा. महालक्ष्मी मंदिर, राम लक्ष्मण शनैश्चर, अष्टकालभैरव, गणपती, काशी विश्वेश्वर, लक्ष्मीनारायण, कालभैरवनाथ, काशीरामेश्वर, एकमुखी दत्त, भक्त प्रल्हाद, नरसिंह, गरुड, हनुमान अशा सगळ्या देवतांचे दर्शन घेऊन आपण देऊळ वाड्यातून बाहेर पडतो. आषाढी एकादशी किंवा गर्दीच्या वेळी असंख्य भाविकांचे विठ्ठल दर्शन होत नाही. त्यावेळी भाविक कळसाचे दर्शन घेऊन समाधान मानतात. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे मोक्ष देखिलिया कळस, तात्काळ हा नाश अहंकाराचा. विठुराया त्याच्या दर्शनाला आलेल्या प्रत्येक भाविक भक्तांची काळजी घेतो याचा अनुभव प्रत्येकाला येतो. पांडुरंगाच्या दर्शनानंतर भक्त श्री रुक्मिणी मातेच्या दर्शनाला जातो. श्री राधिका सत्यभामा देवीचं दर्शन घेऊन तो रुक्मिणीच्या गाभाऱ्यात प्रवेशतो. तिथे प्रख्यात चित्रकार श्री कल्याण शेटे यांनी काढलेली श्री रुक्मिणी स्वयंवरावरील अप्रतिम सुंदर चित्रमालिका पाहण्यात भाविक गुंग होऊन जातो. तिथं चांदीने मढवलेल्या उंच सिंहासनावर श्री रुक्मिणीची सुंदर, सुबक व आल्हाददायी मूर्ती आहे. मूर्ती शाळीग्राम पाषाणाची असून अत्यंत रेखीव आहे. आषाढी कार्तिकी भक्तजन येती पंढरपूरचा महिमा संतांनी वाढवला. महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक राज्यात पांडुरंगाचे महान भक्त होऊन गेले. त्यामुळे या राज्यातून वारकरी पंढरपूरला वारीसाठी येतात. विशेषतः कानडी भक्त मोठ्या संख्येने पंढरीच्या वारीला येतात. पूर्वी पंढरपूर कर्नाटकातच होतं. ज्ञानदेवांनी म्हटलं आहे, कानडा विठ्ठलू कर्नाटकू. वर्षातून चार वेळा इथे मोठ्या वाऱ्या भरतात. सर्वात मोठी वारी आषाढी एकादशीला असते. या वारीला ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, गजानन महाराज आदी संतांच्या पालख्या येतात. त्यात शेकडो दिंड्या व हजारो वारकरी भजन करीत चालत येतात. ज्ञानेश्वर, तुकाराम महाराजांच्या दिंडीबरोबर लाखो वारकरी चालत येतात. पंढरीला आल्यावर चंद्रभागेचं स्नान, दिंडीत भजन करीत नगर प्रदक्षिणा होते. प्रचंड गर्दीमुळे सर्वांनाच दर्शन घेता येत नाही. त्यामुळे भाविक फक्त शिखराचं दर्शन घेतात. परंपरेनं चालत आलेल्या आपल्या मठात भजन करतात, कीर्तन ऐकतात. द्वादशी सोडून गावी परततात. काही जण वद्य प्रतिपदेपर्यंत येथेच राहतात. पौर्णिमेला गोपाळपूर येथे काला होतो व प्रतिपदेला मंदिरात महाद्वार काला होतो. नंतर नियमाचे वारकरी परत जातात. आषाढीपाठोपाठ कार्तिकी यात्रा भरते. कार्तिकी एकादशीला देव जागे होतात म्हणून तिला प्रबोधिनी एकादशी म्हणतात. आषाढीप्रमाणेच कार्तिकी वारी होते. त्यानंतर माघ व चैत्र महिन्यात लहान यात्रा भरतात. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध एकादशीला यात्रा भरते. वर्षातून अंदाजे एक कोटी लोक पांडुरंगाच्या दर्शनाला येतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.